गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील युवतीचा विनयभंग प्रकरणातील डॉक्टर अभिनंदन धोतरे याचा अटकपूर्व जामीन जिल्हा व सत्र न्यायालयाने शुक्रवारी फेटाळला. इचलकरंजी शहरात मागील आठवड्यात टाकवडे वेस परिसरातील धन्वंतरी क्लिनिक चालवणाऱ्या डॉक्टर अभिनंदन धोतरे याने मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत युवतीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून डॉक्टर धोत्रे फरारी आहे. या घटनेमुळे परिसरातील संतप्त नागरिकांनी धोत्रे यांच्या दवाखान्यावर दगडफेक केली होती. डॉक्टर धोत्रे यांनी येथील जिल्हा व सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. त्या जामीन अर्जावर शुक्रवारी जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी झाली. पीडित युवतीच्या वतीने ॲडव्होकेट इंद्रजित कांबळे यांनी युक्तिवाद मांडत गंभीर गुन्हा करणाऱ्या डॉक्टर धोत्रे याचा जामीन अर्ज फेटाळण्याची मागणी केली. तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट एच एन मोहिते पाटील यांनी युक्तिवाद मांडला. दोन्ही युक्तिवाद ऐकल्यानंतर त्यावर निर्णय देताना न्यायालयाने डॉक्टर धोत्रे यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला.